बोलबोल करता 10 दिवस उलटून गेले. उद्या तो दिवस आहे ज्या दिवशी शपथविधी पार पडणार आहे. पण या शपथविधीमध्ये मुख्यमंत्री म्हणून फडणवीस शपथ घेतात की नाही हे पाहण्यासारखं असणार आहे. कारण आतल्या घडामोडी सांगतात की उद्याचा शपथविधी ट्विस्ट आणून आणि त्यातल्या त्यात दाढीवाल्यानं जितकं जाम केलंय त्याचा रिझल्ट सुद्धा उद्याच दिसणार आहे की दाढीवाल्यानं नेमकी या 10 दिवसांमध्ये कुठकुठली सूत्र हलवलीत, नेमकं घडलंय का? भाजपकडून एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जात आहे आणि या सर्व घडामोडींमध्ये आता एक वेगळी चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे भाजप सरकारला बाहेरून पाठिंबा देतील अशी देखील चर्चा होते. यातच आता एकनाथ शिंदे विरोधी पक्षात असतील अशी सुद्धा चर्चा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या एका ट्विटमुळे सुरू झाली आहे. अंजली दमानिया यांनी ट्विट करत एकनाथ शिंदे विरोधी पक्षात राहू शकतात काय यावर प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. तसेच विरोधी पक्ष संपवण्याचा हा भाजपचा कट आहे का असं विचारत सत्ता पण आमचीच आणि विरोधी पक्ष पण आमचाच, बाकी पक्षाचं अस्तित्वच ठेवायचं नाही, गावी जाणे, ताप येणे, पुन्हा घरी येणे, पुन्हा बरं न वाटणे ही भाजपची स्क्रिप्ट असल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय. परंतु असं खरंच होऊ शकतं का? एकनाथ शिंदे खरोखर सरकारला बाहेरून पाठिंबा देऊन सत्तेबाहेर राहू शकतात का? असं न करण्याची 3 कारणं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. 1, भाजपचा दबाव. उद्धव ठाकरेंनी भाजपशी काडीमोड करत आघाडीचं सरकार आणलं. 2019च्या निवडणुकीत तब्बल 105 आमदार असूनही भाजपला सत्तेबाहेर बसावं लागलं होतं. ही सल भाजपला होती व त्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदेंना हाताशी धरून पुन्हा आपलं सरकार आणलं. आताही शिंदे सेनेशी युती करून भाजपनं बहुमत मिळवलं होतं. अशात मुख्यमंत्री पदानं तर आता गृहमंत्री पदासाठी शिंदे नाराज आहेत. परंतु 5 डिसेंबरला काही झालं तरी सरकार स्थापन करण्याबाबत भाजपचा आग्रह आहे. अशात शिंदेंनी सत्तेत सहभागी न होण्याची आगळीक केली तर मात्र भाजप हे सहन करू शकणार नाही. त्यामुळे शिंदेंनी मंत्रिमंडळात सहभागी व्हावं असा भाजपचा दबाव असल्यानं त्यांना दुसरा पर्यायही शिल्लक नसेल. 2, आमदार फुटण्याची भीती. एकनाथ शिंदेंनी आपल्या बंडाला उठाव असं नाव दिलं असलं तरी सुद्धा त्यांच्या सकट जे आमदार भाजपशी युती करण्यासाठी आग्रही होते ते काही समाजकार्य करण्यासाठी तेथे गेलेले नाहीत. सत्तेची लालसा होती म्हणून आमदारांनी शिवसेनेतून बंड केलं होतं. आता अशात एकनाथ शिंदेंनी सरकारला बाहेरून पाठिंबा दिल्यास त्यांचे आमदार सत्तेशिवाय राहू शकतील का असा प्रश्न विचारला जातोय. ज्या उद्धव ठाकरेंनी 2019च्या निवडणुकीत त्यांना तिकीट दिलं, सरकार आल्यावर गुलाबराव पाटील, दीपक केसरकर, उदय सामंत यांच्यासारख्या नेत्यांना मंत्री केलं, ते उद्धव ठाकरेंचे झाले नाहीत तर एकनाथ शिंदेंचे तरी काय होतील हा देखील विचार शिंदेंना करावा लागणार आहे. सत्तेत सहभागी न झाल्यास सोबतचे आमदार भाजप फोडू शकते ही भीती देखील त्यांना साहजिकच असणार आहे आणि त्यामुळे सत्तेच्या बाहेर राहण्याची रिस्क एकनाथ शिंदे घेतील असं वाटत नाही. नंबर 3, अजित पवारांना ताकद मिळेल. समजा एकनाथ शिंदेंनी सत्तेत सहभागी न होता केवळ बाहेरून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला तर याचा काही परिणाम भाजपवर होईल असं वाटत नाही.
कारण म्हणजे भाजपला आधीच अजित पवार गटाने पाठिंबा दिलाय आणि त्यामुळे शिंदेंनी बाहेरून पाठिंबा दिला काय आणि नाही दिला काय तरीही त्याचा भाजपच्या सत्ता कारणावर काहीही परिणाम होणार नाही. उलट सत्तेत सहभागी न झाल्यामुळे नुकसान शिंदेंचंच होणार हे नक्की, कारण अजित पवार भाजपसोबत सत्तेत सहभागी होणार यात काहीही शंका नाहीये. अजित पवार सत्तेत सहभागी झाले की त्यांच्या पक्षाला ताकद मिळणार. सत्तेचा वाटा घेतल्यामुळे साहजिकच त्यांच्या आमदारांचे, नेते, पदाधिकाऱ्यांचं वजन वाढणार व अजित पवार गटाचं वर्चस्व निर्माण होणार हे शिंदे गटाला परवडणारं नाहीये आणि त्यामुळे अजित पवारांना वाढीव ताकद देण्याची आयती संधी एकनाथ शिंदे देतील असं वाटत नाही. या सर्व गोष्टींचा विचार केला तर बंड करणं हा शिंदेंचा स्वभाव आहे, परंतु वास्तविकता लक्षात घेता त्यांना सध्याच्या घडीला भाजप जो निर्णय घेईल तो मान्य करावाच लागणार आहे. शिंदे सेनेला कुठे ना कुठे तडजोड करून सत्तेत सहभागी व्हावं लागणार आहे. भाजपला यंदाच्या निवडणुकीत चांगला माइंड गेम मिळालाय. अगदी थोडक्यात भाजपचं एकट्याचंच बहुमत हुकल्यानं ते म्हणतील त्या दिशेने महायुतीतील दोन्ही मित्रपक्षांना सत्तेत राहावं लागणार आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंनी कितीही ताणलं तरी भाजपशिवाय त्यांना पर्याय नाही हेच खरं आहे. या पलीकडे जाऊ, ईडी अजून आहेच की, भाजप केंद्रातही सत्तेत आहे आणि आता राज्यात तर बहुमत घेऊनच आले, म्हणजे आकडा मोठा आहे. त्यामुळे ईडीचा धाक अजूनही एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदारांना आहेच आहे. त्यामुळे आतून काय बाहेरून काय, दाढीवाल्या एकनाथ शिंदेंनी किती जरी जाम केलं असलं तरी काही 3-4 गोष्टी अशा आहेत की त्या कारणांमुळे एकनाथ शिंदेंना अजूनही हातपाय हलवता येत नाही. मात्र उद्याचा शपथविधी ट्विस्ट आणणारा असेल असं चित्र दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय, फडणवीसच उद्याचे मुख्यमंत्री असतील की नाव बदललेलं दिसेल? कमेंट करा. जय महाराष्ट्र.